गणपती बाप्पा एकच असले तरी महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक गावामध्ये बाप्पांची वेगवेगळी रूपं पाहायला मिळतात. नाशिकमधील गणेश भक्तांचं मन जिंकणारे बाप्पा म्हणजे नवशा गणपती. गोदावरी नदीच्या तीरावर वसलेलं हे मंदिर आज तब्बल 300 वर्षांचा इतिहास सांगतं. सन 1774 मध्ये राघोबा दादा आणि त्यांची पत्नी आनंदीबाई यांनी या मंदिराची स्थापना केली. श्रीमंत माधवराव पेशव्यांचं आजोळ आनंदवली परिसरात होतं. त्यांची आई गोपिकाबाई नवशा गणपतीच्या भक्त होत्या. 15 ऑगस्ट 1764 रोजी राघोबा दादांना पुत्ररत्नाची प्राप्ती झाली. त्याचं नाव ठेवण्यात आलं विनायक. या आनंदानं चांदवडच गावाचं नाव बदलून आनंदवली ठेवण्यात आलं. पेशव्यांच्या काळात आनंदवली येथे मोठा राजवाडा उभारण्यात आला होता. या राजवाड्याच्या पश्चिमेकडे उभं राहिलं की नवशा गणपतीचं दर्शन होतं. पेशवाई बुडाल्यानंतर राजवाडा जाळला गेला, पण नवशा गणपती मंदिर शाबूत राहिलं. आजही तेच मंदिर पेशव्यांच्या वैभवशाली काळाची साक्ष देत उभं आहे.
नमस्कार, आपण नाशिकमध्ये आहोत. नाशिकमध्ये नवशा गणपतीचं अतिशय महत्त्वाचं मंदिर आणि महत्त्व मानलं जातं. नाशिककरांना नवशा गणपतीचा नवस करण्यासाठी त्या ठिकाणी नाशिककर येत असतात. संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक त्या ठिकाणी येत असतात. आपण हे मंदिर गेल्या पेशवा कालापासून या ठिकाणी आहे. पेशव्यांनी स्थापन केलेल्या मंदिराची या मंदिराची आख्यायिका आहे. माझ्या पाठीमागं बघू शकता, हे नवशा गणपतीचं जे गेट आहे त्यावरतीच लिहिलेलं आहे ऐतिहासिक पेशवेकालीन मंदिर. या ठिकाणी आपण बघू शकतो भाविक मोठ्या संख्येने दर्शनासाठी देखील येत असतात. या ठिकाणी ह्या घंट्या बांधलेल्या आहे. घंट्या बांधलेल्या आहे त्याचं कारण आहे की या घंट्या का बांधल्या जातात, तर नवस हा या गणपतीचं नावच आहे नवशा गणपती. आणि नवस पूर्ती झाल्यानंतर भाविक या ठिकाणी आपला नवस फेडण्यासाठी येत असतात आणि नवस फेडल्यानंतर या ठिकाणी ही घंटी बांधून जाता गणपतीला आणि त्या ठिकाणी सत्यनारायण असेल तसेच प्रसाद असेल अशी पूजा केली जाते. आता लवकरच गणपतीचे आगमन होणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गणपतीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आणि यानंतर गणपतीला तितकं आगमनापासून ते विसर्जनापर्यंत जो उत्साह असतो तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आगळावेगळाच बघावयास मिळतो. आणि या उत्साहामध्ये लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत संपूर्ण लोक या उत्साहामध्ये सहभागी होत असतात. तशाच प्रकारे या नवशा गणपतीला देखील हजारो लाखोच्या संख्येने भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येणार आहे. आपण नवशा गणपतीच्या आज या ठिकाणी आख्यायिका बघणार आहोत.
आपण मंदिरामध्ये आलो आहोत, गणपतीच्या नवशा गणपतीच्या मंदिरामध्ये आलो आहोत. आपण आता ट्रस्टींशी बोलणार आहोत. या ठिकाणी बघू शकता दर्शनासाठी नागरिकांची देखील रांगच लागलेली आहेत. आरतीनंतर भाविक दर्शनासाठी मोठ्या संख्येने येथे उपस्थित. आता आपल्याशी बोलण्यासाठी येथील ट्रस्टी आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नमस्कार, काय सांगाल, गणेश उत्सव येत आहात, गणेश उत्सवाची काय तयारी आहे?
हे मंदिर आहे पेशवेकालीन मंदिर आहे. या मंदिराचा इतिहास जो आहे 300 ते 325 वर्षाचा आहे. हे मंदिराची स्थापना जी आहे आनंदबाई पेशवे, राघोबा दादा पेशवे, माधवराव पेशवे यांनी केलेली आहे. ही 1764 साली जेव्हा पुण्याहून नाशिकला आले त्यांनी इथं मोठा राजवाडा बांधला. 7.5 एकरमध्ये राजवाडा बांधला इथे. आणि त्यांनी तेव्हा नवस केला होता इथे की मला जर मुलगा झाला तर मी मंदिराची स्थापना करेन. त्यांनी 1764ला नवस केला आणि त्यांचा नवस पूर्ण झाल्यानंतर 1774 साली मंदिर स्थापना केली. त्यांचा नवस पूर्ण झाला म्हणून त्यांना मुलगा झाला तर मुलाचं नाव विनायक ठेवलं आणि नवस पूर्ण झाला म्हणून नवशा गणपती असं नाव ठेवलं. सालाबादप्रमाणे आम्ही यावर्षी बी गणेश उत्सवामध्ये कार्यक्रम करतो. आम्ही इथं गणपती बाप्पांना इथं बसवतो इथे आणि आमच्या इथं नवशा गणपती याच्यामुळं आम्ही नवव्या दिवशी विसर्जन करतो इथं. इथं
नवशा गणपतीला नवशा गणपती का म्हटलं जातं?
नवशा गणपतीला आनंदाबाई पेशव्यांनी जो नवस केला होता 300-325 वर्ष पहिले, त्यांचा नवस पूर्ण झाला म्हणून त्यांनी ते नवशा गणपती नाव ठेवलं. आत्तापर्यंत भाविक लोक जे बी येतात नवस करतात, ज्यांचे त्यांचे नवस पूर्ण होतात ते त्यांच्या त्यांच्या इच्छेप्रमाणे नवस फेडतात. कोणी ते पहा सगळ्या घंट्या बांधण्याचा सगळ्या नवसाच्या घंट्या आहे.
या घंटी बांधण्यामागचं काय कारण?
कोणी एक नवस पूर्ण झाला का भाविक घंटा बांधता इथं. कोणी 1 किलोचा बांधतं, कोणी 1.25 किलोचा, कोणी 51 किलोचा, कोणी 11 किलोचा, कोणी 101 किलोचा. म्हणजे आत्तापर्यंत 113 किलोपर्यंत घंटा आलेला आहे इथे.
काय आख्यायिका आहे का घंटी बांधलीच पाहिजे नवस पूर्ण झाल्यानंतर?
नाही, त्याच्या इच्छेप्रमाणे कोणी नारळ वाहतं ना, कोणी पेढे वाहतं, कोणी मोदक वाहतं, कोणी असं इच्छेप्रमाणे वाहतात त्याची इच्छे. हो,
आता गणेश उत्सव येत आहेत, 9 दिवस 10 दिवस गणपती बसतात. 10 दिवस गणपती उत्सवामध्ये आपल्याकडे मोठी भाविकांची गर्दी असते. आपण कशा पद्धतीने तयारी केली आहे?
आम्ही पूर्ण आमच्या इथं मंदिरामध्ये नवशा गणपती ट्रस्टच्या माध्यमातून मी इथं अध्यक्षाच्या नात्याने मी पूर्ण आम्ही इथं तयारी केलेली आहे. इथं पूर्ण लायटिंग दिलेली आहे, पूर्ण मंदिराला रंगरंगोटी झाली आहे. इथं अष्टविनायक रंगरंगोटी झाली आहे. इथं मंडपचं काम चालू आहे. इथं आम्ही गणपती 9 दिवस आम्ही गणपती बसवतो इथे आणि नवव्या दिवशी मिरवणूक असते आणि सकाळी पहाटे 5-5:30ला येऊन अभिषेक होतो, महाआरती होती, दुपारची 12ची आरती होती, नंतर संध्याकाळी 7ची आरती होती इथे. आणि इथं अथर्वतीचं पठण होतं. इथं जवळजवळ 200-300 महिला दररोज 10 दिवस अथर्वतीचं पठण करतो इथे. इथं रक्तदान शिबिर करतो आम्ही. समता रक्तपेढीचं दररोजचं रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे इथं. इथं कीर्तन होतं, भजन कीर्तन असे 10 दिवस कार्यक्रम असतात इथे.
गणपती उत्सवामध्ये पूजेचा दिनक्रम कशा पद्धतीने असतो?
श्री क्षेत्र नवशे गणपती देवस्थान या पंचक्रोशीमध्ये फार प्रसिद्ध आहे आणि या भाद्रपदी गणेशोत्सवामध्ये पूजेची विधी म्हणजे पहाटे 5:30ला महाअभिषेक केला जातो. त्यानंतर दुपारी 12 वाजता आरती राहते आणि सायंकाळी आरती राहते. त्यानंतर प्रसाद वगैरे वाटला जातो. नवसाला पावतो म्हणून हा नवशे गणपती फार प्रख्यात आहे.
या मूर्तीची विशेषता काय आहे?
या मूर्तीची विशेष म्हणजे या मूर्तीचे डोळे फार सुंदर आहेत, एकदम सजीव डोळे वाटतात, फार सुरेख डोळे आहेत आणि फार प्रसन्न मूर्ती आहे, म्हणून त्याला नवशे गणपती नाव ठेवलेलं आहे.
या मंदिराची विशेषता काय आहे?
हे मंदिर हे पेशवेकालीन नाही, आनंदीबाई पेशव्यांच्या काळातलं मंदिर आहे आणि फार ऐतिहासिक आहे, जागृत देवस्थान आहे.
या मंदिरामध्ये कुठून भाविक येत असतात?
ह्या मंदिरामध्ये फार दुरून भाविक येतात, लांबून लांबून येतात, मुंबई, पुणे वगैरे परदेशातून पण भाविक येतात आणि जे आपला नवस आहे ते नवस पूर्ण करून निघून जातात.
नवस पूर्ण करून.
हो.
आरतीची दिनचर्या कशी असते?
आरती सकाळी 7 वाजता आहे, दुपारी 12 वाजता आहे आणि सायंकाळी 7 वाजता.
दररोज वेगळ्या दाम्पत्याकडून आरती केली जाते, त्याचं काय विशेषता आहे?
हो, जर वेगवेगळ्या यजमानाकडून जसं आपण यजमानाची इच्छा आहे आरती करायची, त्यांच्याकडे आरती केली जाते.
हे नवसपूर्ती केली जाते ते कशा पद्धतीने आणि त्याचं काय विशेषता आहे?
नवस हा नवसपूर्ती कोणी सत्यनारायण पण म्हणून केली जाते किंवा कोणी पाच नारळ तोरण किंवा विविध विविध वस्तू अर्पण करून विविधपणे त्याची अर्पण केली जाते.
नवस केला होता आणि कशासाठी केला होता?
माझी गाडी 2 महिन्यापूर्वी गाडी चोरीला गेली होती. ती गाडी अशक्य होती भेटणं, पण गणपती बाप्पाला नवस केला होता की माझी गाडी लवकरात लवकर भेटो. पण मग आज तो नवस पूर्ण झाला आहे माझा, की लवकर माझी गाडी भेटून गेली आहे मला.
आणि नवस कशा पद्धतीने फेडला तुम्ही?
आता नवस आम्ही फेडला नाही अजून, आता फेडणार आहे आता. ते देवाला आम्ही एक अंगठी, आपलं जे घंटा घंटा असतं ना, ते आम्ही
काय कबूल केलं देवाला? घंटा केला होता. आणि कोणती गाडी गेली होती चोरीला?
माझी युनिकॉर्न गाडी गाडी गेली होती, नवीच गाडी होती, चोरीला गेली होती.
भेटली?
हो, भेटली.
नवशा गणपतीला 10 दिवस कार्यक्रम असतातच, परंतु 9 दिवस या ठिकाणी नवशा गणपती असल्याने 9 दिवस गणपती बसवला जातो आणि त्या 9व्या दिवशी त्याचं विसर्जन देखील केलं जातं. या ठिकाणी मोठ्या संख्येने भाविक येत असतात. आता 10 दिवस गणपती उत्सव असणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रासह राज्यातून या ठिकाणी गणपतीच्या दर्शनासाठी भाविक येणार आहे आणि त्या प्रकारे ट्रस्टच्या वतीने देखील पूर्णतः तयारी करण्यात येत आहे. अमोल जाधव, NavaRashtra, Nashik.